होटगी तलाव ओव्हरफ्लो झाल्यानं निर्माण झालेल्या परिस्थितीत नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी केलं आहे.
ढगफुटी सदृश्य झालेल्या पावसामुळं आणि आजवरच्या पावसानं होटगी तलाव ओव्हरफ्लो झाला आणि सांडव्याद्वारे पाण्याचा प्रवाह वाढल्यानं होटगी सोलापूर रस्ता पाण्याखाली गेला. यामुळं हा मार्ग संपूर्णपणे बंद झाला. जलमय अशी परिस्थिती इथं निर्माण झाली. होटगी तलावाच्या पाण्याच्या प्रवाहामुळं इथला रस्ता खचला. परिसरातील शेतीमध्ये तलावाचं पाणी शिरलं. होटगी सोलापूर या मार्गावरून पुढं सिमेंट कंपन्यांकडं जाता येतं. हा रस्ताच बंद झाल्यानं ही वाहतूक देखील खोळंबली. दरम्यान निर्माण झालेल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी ग्राम महसूल अधिकारी सोमशंकर शेटदाळे इथं दाखल झाले. यावेळी पाण्याचा प्रवाह आणखी वाढीस लागलेला होता. याबाबत बोलताना परिसरातील नागरिकांनी सतर्कता बाळगावी, कोणीही पाण्यातून वाहनं पुढं नेण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन करताना तलावाच्या पाण्यामुळं ज्या शेतीचं नुकसान झालं असेल त्याचे पंचनामे केले जातील, लोकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन त्यांनी केलं.
10 तारखेला रात्री जास्त पाऊस पडल्यामुळे होटगी तलाव जे आहे ते ओव्हरफ्लो झालेलं आहे. ओव्हरफ्लो होऊन सोलापूर होटगी रस्त्यावर पाणी वाहत असल्याने होटगी सोलापूर रस्ता बंद करण्यात आलेला आहे. दोन्ही साईडनं बॅरिकेडिंग लावून रस्ता पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद केलेला आहे. पोलीस डिपार्टमेंट, तलावाचे बांधकाम अभियंता वगैरे सगळे उपस्थित आहेत आणि सर्व गावकऱ्यांना वगैरे आवाहन करतो की कोणीही पाण्यात जाण्याचा प्रयत्न करू नये. तर अजून संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत पाणी वाहण्याचे चान्सेस आहेत. अजून वरती कुंभार रोडवरनं झालेलं पाणी सगळं तलावात येत असल्याने तलावातून पाणी इकडे खाली वाहत आहे. तर ही परिस्थिती संध्याकाळ किंवा उद्या सकाळपर्यंत राहू शकते.